जागतिक छायाचित्र दिनानिमित्त Rotary Club Trade City of Jaysingpur यांच्यातर्फे ज्येष्ठ छायाचित्रकार बाळासाहेब बाळासाहेब शामराव घोरपडे यांना जीवन गौरव पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं आहे. उद्योगपती विनोदभाऊ घोडावत यांच्या हस्ते हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. जागतिक फोटोग्राफी दिनानिमित्त जयसिंगपूर येथील रोटरी क्लब ट्रेड सिटी यांच्या वतीनं जीवन गौरव पुरस्कार प्रदान सोहळा व फोटोग्राफरचा सत्कार सोहळा समारंभ आयोजित केला होता. कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून विनोदभाऊ घोडावत होते, तर शिरोळ तालुका फोटोग्राफी सहकारी संस्थांचे अध्यक्ष राजू सावंत, उपाध्यक्ष विलास माळी, सचिव धनंजय पाटील हे उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला घोडावत यांच्या हस्ते कॅमेरा व फोटोपूजन करण्यात आलं. यावेळी अशोक घोरपडे, सुरेश मेंगे, आदिनाथ शिरगावे, संदीप पाटील, राहुल मोरे, सुभाष जाधव, शशिकांत चौगुले, विवेक पाटील, सचिन घोरपडे, प्रमोद दानोळे, मनोज नाईक, बंडू पांधारे, युनुस कुरणे, अण्णासो खोत, बाळासाहेब पाटील, अशोक घोरपडे व सर्व संचालक, फोटोग्राफर, सभासद उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते फोटोग्राफर, व्हिडिओग्राफर यांचा रोटरीतर्फे भेटवस्तू देऊन सत्कार करण्यात आला. सत्कार केल्याबद्दल अध्यक्ष राजू सावंत यांनी रोटरी क्लबचे आभार मानलेत. कार्यक्रमास President Rotarian Doctor Atik Patel, Treasurer Advocate Uday Kulkarni, Secretary Mahendra Porwal, Vocational Service Sunil Parit यांच्यासह सर्व सदस्य व मान्यवर मंडळी उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी गौरवाडहून अनिल जासूद.